और गोदावरी वैरायटी है सर, और 2000 फलियां है इसमें और 4 ग्रेन का फलिया है सर, 4 ग्रेन का, और हमने एक पेड़ में है सर, इसलिए हमने सोलापुर से गाड़ी पे ऊपर डाल के और ये 14 क्विंटल का उत्पादन दे रहा है। गन्ना से भी ज्यादा इसको पर एकड़ 14 क्विंटल। और ये फार्मर है सर, साउथ सोलापुर का बिराजदार सर, आपका welcome. 14 quintal एक एकड़ में वो गन्ने से ज्यादा यील्ड मिलता है सर।
इकडे भाऊ, इकडे फोटो द्या मोबाईल तिकडे.
भारताचे कृषी मंत्री माननीय shivrajsinghchouhan आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी ज्या तुरीच्या वाणाला भेट दिली ते वाण होतं गोदावरी बीडीएन 2013-41 असं त्या वाणाचं नाव आहे. आणि त्या वाणाची माहिती देताना शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं की एकरी 14 क्विंटल उत्पादन आलेलं आहे, ऊसापेक्षा जास्त आम्हाला हे तूर पीक परवडलेलं आहे. त्याचबरोबर एका झाडाला 2000 पेक्षा जास्त शेंगा आहेत, एका फल्लीमध्ये अर्थात एका शेंगामध्ये 4 पेक्षा जास्त दाणे आहेत. तर हे जे वाण कोणतं आहे, कोणत्या विद्यापीठाचं आहे, याचे वैशिष्ट्य काय आहेत आणि याबद्दल शेतकऱ्यांचा अनुभव काय आहे, हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, गेल्या 2 वर्षापूर्वी माझ्या शेतामध्ये हे गोदावरी वाण मी केलं होतं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी द्वारे हे प्रसारित करण्यात आलेले आहे. या वाणाचं नाव आहे बीडीएन 2013-41. 2013 साली हे वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. -41 ह्याला नाव देण्यात आलेले आहे आणि याचं प्रचलित नाव आहे गोदावरी. ठीक आहे, या दाण्याचा, या झाड जे आहे, हे गोदावरी वाण जे आहे, याच्या जे सीड आहे, जे दाणे आहेत, त्याचा आकार हा पांढऱ्या कलरचा आहे. सर्रास आपण मोठ्या प्रमाणात लाल तूर बघतो, परंतु हे पांढरी तूर आहे. त्या ठिकाणी 170 ते 180 दिवस हे त्या ठिकाणी घेत आहे, म्हणजे 6 महिन्याचा कालावधी याला लागतो आहे. याला जमीन ही मध्यम ते भारी आकाराची पाहिजे, हलक्या आकाराच्या जमिनीमध्ये हे वाण येत नाही. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत बदनापूर कृषी विज्ञान केंद्रानं हे वाण प्रसारित केलेलं आहे. या वाणाच्या 100 दाण्याचं वजन हे 11 ग्रॅम भरत असून याचं हेक्टरी उत्पादन विद्यापीठानं जवळपास 22 ते 25 क्विंटल सांगितलेलं आहे. परंतु शेतकऱ्यांना याचं प्रत्यक्ष चांगलं उत्पादन आलेलं आहे. मागे मी एक 11 क्विंटल उत्पादन आलेल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ केला होता. माझं ते मी वेगवेगळे प्रयोग केल्यामुळे माझ्या उत्पादनामध्ये मला घट झाली होती आणि ते मला त्याचे कारण मी तुम्हाला तेव्हाच सांगितले होते. जे काय खरं ते तुमच्या समोर ठेवलं पाहिजेत. परंतु त्या शेतकऱ्यांनी 14 क्विंटलचा उत्पादनाचा आकडा सांगितला, 14 नसला तरी 10 क्विंटल उत्पादन त्या ठिकाणी देतं. फक्त अट अशी आहे की याला भारी जमीन पाहिजे. त्याचबरोबर हे वाण संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी त्या ठिकाणी शिफारशीत आहे. प्रायोगिक तत्वावर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा याचं उत्पादन घेऊ शकता प्रायोगिक तत्वावर. हे त्या ठिकाणी मर रोगाला, वांज रोगाला प्रतिकारक्षम आहे. त्याचबरोबर पिवळसर पांढरे फुलं याला लागतात आणि याला शेंगा ज्या आहेत मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे, तशा पद्धतीने गुच्छामध्ये या वाणाला शेंगा लागतात आणि हल्ली या वाणाची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे.
कृषी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी त्याला भेट दिली म्हणून त्या वाणाबद्दल तुम्हाला मी सांगतो आहे. ते वाण ना माझ्या शेतामध्ये आहे, ना त्या वाणाची जाहिरात करण्याचा विषय आहे, ना ते वाण कुठल्या प्रायव्हेट कंपनीचं आहे. ते वाण आपल्या शासनाच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याद्वारे अंतर्गत जे काय बदनापूर कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांचं हे वाण आहे आणि हे वाण गेल्या 4-5 वर्षापासून शेतकरी वापरतायत आणि इझिली सगळीकडे याचं बियाणं तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळं खूप महागड्या किमतीने याचं बियाणं विकत घेण्याची गरज नाही. तुमच्या माहितीस्तव कृषी मंत्री मुख्यमंत्र्यांनी भेट दिल्यामुळे हा व्हिडिओ आपण करतो आहे. याचं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आपल्या इतर तुरीसारखंच आहे. त्याचबरोबर याच्या दाण्याचा रंग हा पांढऱ्या कलरचा आहे, व्हाईट आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. अशा पद्धतीचा आहे बीडीएन 2013-41 अर्थात गोदावरी वाण. तुम्ही हे वाण लावलंय का? तुमचा या वाणाविषयीचा अनुभव काय हे कमेंट्स करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त शेतकरी भावंडांपर्यंत पोहोचेल. अगदी सोप्या भाषेत तुमचा वेळ न दवडता आपण या वाणाविषयी माहिती दिलेली आहे. धन्यवाद.